नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दत्तगुरूचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरू दिसले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले. ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले. शरण शुभंकर फिरता तुमचे, शरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केले सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती, तुमच्या हाती माझ्या भवती, औदुंबर वसले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले.
ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर, ब्रम्हा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले, मला हे दत्तगुरू दिसले. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणीनो, हे दत्तात्रयाचं भजन अतिशय सुंदर आणि भावूक अर्थपूर्ण भजन आहे बरं का. तुम्हाला हे आवडले असेलच. मी या भजनाचे लिरिक्स पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे. तुम्ही आवडलं तर हे भजन पूर्ण लिहून घ्या आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा. खूप आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा आणि खूपच आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.